छत्रपती शिवाजी महाराज शिवजयंती उत्साहात साजरी. राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील रेल्वे परिसरामध्ये असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमास वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे प्रमुख उपस्थित होते. त्यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक व पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शासकीय अधिकारी, विविध संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक तसेच नगराध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थित मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांचे अनुसरण करण्याचे आवाहन केले. शिवजयंतीनिमित्त विविध ठिकाणी मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवरायांना अभिवादन केले.
या शिवजयंतीनिमित्त
शिवजयंती उल्हासाने मनवत येत आहे, काय सांगणार?
सर्व भुसावळ डिव्हिजनमधील सर्व रहिवासी, सर्व नागरिक, आबालवृद्ध यांना या शिवजयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, जे पर्यावरणविषयक विचार आहेत, महिलांविषयी विचार आहे, त्याचं पालन करूया अशी सर्वांनी आपली स्वतः प्रतिज्ञा घ्यावी असं माझं मत आहे. तर या निमित्ताने आपण त्यांच्या विचारांचे पाईक आहोत, त्यांच्या विचारांवरच आपला इथून पुढे आपली वाटचाल राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जय भवानी, जय शिवाजी. आज छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती आहे. मी भुसावळवासियांना व पूर्ण तालुक्याला माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीतर्फे मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.